संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये वातावरण आता दिवसेंदिवस जास्तच चिघळत चाललेलं आहे. या हत्या प्रकरणामध्ये मुख्य आरोपी हे वाल्मिक कराड असल्याचा दावा अनेकांनी केलेला आहे, तर इतर आणखी आठ आरोपी आहेत. या आठ आरोपींवरती मकोका कायद्यांतर्गत त्यांच्यावरती कारवाई केलेली असून वाल्मिक कराड यांना मात्र याच्यापासून सुटका देण्यात आली होती, कारण त्यांच्यावरती खंडणीच्या आरोपावरून त्यांना अटक करण्यात आलं होतं असं म्हणण्यात येत होतं. त्यामधला एक आरोपी, जे आठ आरोपी आहेत त्यातील एक आरोपी अजून सुद्धा फरार असून पोलिसांना त्यांना पकडण्यामध्ये अपयश आलेलं आहे. चौदा जानेवारी रोजी वाल्मिक कराड यांना खंडणीच्या आरोपावरून त्यांना केज न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं होतं, परंतु या केज न्यायालयाने त्यांच्यावरती आता मोठा निर्णय दिला असून वाल्मिक कराड यांच्यावरती सुद्धा मकोका कायद्याअंतर्गत आता कारवाई केली जाणार असून सोबतच त्यांना आता चौदा दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावली गेलेली आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराड हेच मुख्य आरोपी आहेत असा दावा अनेकांनी केला. यामध्ये नेते मंडळी, विरोधक, केज तालुक्यातील ग्रामस्थ शिवाय देशमुख कुटुंबियांनी सुद्धा वाल्मिक कराड हाच प्रमुख आरोपी असल्याचा दावा केलेला आहे. इतर आठ आरोपींवरती मकोका कायद्यांतर्गत कारवाई केली होती, परंतु वाल्मिक कराड यांच्यावरती ही कारवाई केली नसल्यामुळे त्यांनी वाल्मिक कराड यांच्यावरती मकोका अंतर्गत कारवाई करा अशी मागणी जोर धरून केली होती. शिवाय संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी मकोका अंतर्गत वाल्मिक कराड यांच्यावरती कारवाई करा अशा मागणीसाठी गावातील पाण्याच्या टाकीवरती चढून त्यांनी आंदोलन केलं होतं. त्यामुळे ह्या अनेक मागण्या जोर धरू लागल्या असतानाच आता केज न्यायालयाने वाल्मिक कराड यांच्यावरती मकोका कायद्याअंतर्गत कारवाई करण्याचे आदेश दिले असून सोबतच त्यांना चौदा दिवसाची न्यायालयीन कोठडीची शिक्षा सुद्धा सुनावलेली आहे. परंतु या संपूर्ण प्रकरणामध्ये आता कराड समर्थक हे चांगलेच आक्रमक झाले असून त्यांनी परळी बंदची हाक केली आहे. त्यामुळे परळीमध्ये आता तणावाचं वातावरण निर्माण झालंय. आक्रमक परिस्थिती बघता बीडमध्ये प्रशासनाने जमावबंदीचे आदेश दिले आहेत. संतप्त समर्थकांनी टायर पेटवत जाळपोळ केली, तर काही अज्ञाताकडून बसवर दगडफेक सुद्धा करण्यात आली. यामुळे बस फेऱ्या रद्द करण्यात आल्या आहेत. कराड समर्थकांनी पोलीस स्टेशनच्या बाहेर ठिय्या आंदोलन सुद्धा केलं होतं आणि या आंदोलनामध्ये वाल्मिक कराड यांच्या मातोश्री यांनी सुद्धा सहभाग घेतला होता. हे आंदोलन जवळपास बारा तास चाललं आणि काल रात्री नऊ वाजता हे आंदोलन मागे घेण्यात आलं होतं. या आंदोलनादरम्यान एकाने आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला तर एकाला हृदयविकाराचा झटका आला अशी सुद्धा माहिती आता समोर येते. यावेळी वाल्मिक कराड यांच्या पत्नी मंजुली कराड यांनी आता त्यांच्या आंदोलकांना, समर्थकांना भावनिक साथ घातलेली आहे. त्या म्हणाल्या की कोणीही कोणतंही टोकाचं पाऊल उचलू नका, आपल्याला आपल्या मागण्या शांततेमध्ये मांडायच्या आहेत, हे आंदोलन आपल्याला शांततेमध्ये करायचे, त्यामुळे कोणीही टोकाचं पाऊल उचलू नका असं आवाहन मंजुली कराड यांनी केलेलं आहे. वाल्मिक कराड यांच्यावरती ही कारवाई झाल्यानंतर आता मंजुली कराड यांनी बजरंग सोनवणे आणि सुरेश धस यांच्यावरती आरोप केलेले आहेत. त्यांच्या म्हणण्यानुसार वाल्मिक कराड यांच्यावरती मकोका हा मकोका ही जी कारवाई आहे ती चुकीच्या पद्धतीने करण्यात आलेली असून संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराड यांचा काहीही संबंध नसल्याचा दावा मंजुली कराड यांनी केलेला आहे.
बजरंग सोनवणे आणि सुरेश धस यांच्यावरती निशाणा साधताना मंजुली कराड यांनी सांगितलेलं आहे की कधी काळी माझ्या नवऱ्याने यांना मदत केली होती, स्वतःच्या स्वार्थासाठी ते आता माझ्या नवऱ्याला या राजकारणामध्ये ओढू पाहत आहेत. निवडणुका लढवण्यासाठी त्यांनी अनेक वेळा सुरेश धस आणि बजरंग सोनवणे यांनी वाल्मिक कराड यांची मदत मागितली होती, असा दावा सुद्धा मंजुली कराड यांनी केलेला आहे. वाल्मिक कराड यांच्यावरती कारवाई झाल्यानंतर त्यावरती जरांगे पाटील यांनी प्रतिक्रिया दिली आहे. तर ते म्हणाले, जर वाल्मिक कराड यांच्यावरती कारवाई झाली असेल तर मुख्यमंत्री आणि सरकार यांचं कौतुक आहे. जो खंडणीचा आरोपी आहे तोच या प्रकरणातला मुख्य आरोपी आहे, त्यामुळे सगळ्यांवरतीच तीनशे दोन दाखल करा अशी मागणी सुद्धा जरांगे पाटील यांनी केलेली आहे. बीड मतदारसंघाचे खासदार बजरंग सोनवणे यांनी देखील याच्यावरती प्रतिक्रिया दिलेली आहे. त्यात ते म्हणाले, हत्या प्रकरणामध्ये दोषी आढळल्यामुळेच वाल्मिक कराड यांच्यावरती मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आलेली आहे. हत्येचा कट रचण्यामध्ये त्यांचा सहभाग असल्याचं एस I टीने न्यायालयात सांगितलं असल्याचं सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. परळीतील बंद बाबत बोलताना सोनवणे यांनी सांगितलं की हा उत्स्फूर्त लोकांचा बंद नसून काही मुठभर समाजकंटकांनी केलेला हा बंद असल्याचं बजरंग सोनवणे यांनी सांगितलेलं आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी सापडला पाहिजे, मास्टर माइंड सापडला पाहिजे आणि सर्व आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे असं सुद्धा बजरंग सोनवणे यांनी सांगितलेलं आहे. संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी या झालेल्या कारवाईवर समाधान व्यक्त केलेलं आहे आणि इतर आरोपींना किंवा सर्व आरोपींना फाशीची शिक्षा द्या अशी मागणी सुद्धा त्यांनी केलेली आहे. वाल्मिक कराड यांच्या पत्नी मंजुली कराड यांनी आता मनोज जरांगेवरती चांगलाच निशाणा साधलेला आहे. त्यात त्या म्हणाल्या की मनोज जरांगे पाटील हा समाजकंटक माणूस आहे, समाजामध्ये तेढ निर्माण करणारा हा समाजकंटकच असतो, जातीवाद पसरवण्याच्या कारणावरून त्याच्यावरती गुन्हा दाखल करा अशी मागणी मंजुली कराड यांनी व्यक्त केलेली आहे. त्या पुढे म्हणाल्या, मराठा मराठा काय करतो तो, मीही शहाण्णव कुळी मराठा आहे. आमच्या महाराजांनी असे जातीवाद करण्यास शिकवले नव्हते. जात बघून खून किंवा गुन्हे होत नाहीत. या जातीवादात माझ्या नवऱ्याचा हाकनाक बळी दिला जात आहे. या प्रकरणाला भयानक जातीवादाचे वळण दिले जात आहे अशी प्रतिक्रिया मंजुली कराड यांनी दिली आहे. तर वरील एकंदरीत प्रकरण पाहता आता वाल्मिक कराड यांच्यावरती सुद्धा मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आली असून विरोधक आणि देशमुख कुटुंबीय हे सध्या समाधानी असल्याचं म्हणलं जात आहे आणि या निर्णयाचं आता सर्वत्र कौतुक होताना दिसतंय. परंतु कराड समर्थक हे आता चांगलेच आक्रमक झाले आहेत, त्यामुळं परळीचं वातावरण अजून देखील अशांत असंच आहे. या सर्वांवरती तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.